सर, ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर SIT लावली, आता पेपर फुटीवरती देखील SIT चौकशीची मागणी करत आली, कशा प्रकारे बघताय?
ज्यांनी पेपर फोडले, जे अधिकारी आहेत त्यांना पहिले कडक कारवाई केली पाहिजे. हे का होतंय हा महत्त्वाचा पार्ट आहे. ह्या सगळ्या तरुणांवर संतोष आहे. हे सरकार भ्रष्टाचारात बुडलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आज शेतकरी रस्ता आहे, मराठा समाज रस्ता आहे, ओबीसी समाज आहे, धनगर समाज आहे, शेतकरी आहे, तरुण आहे, विद्यार्थी आहेत. ह्या सरकारने तरुणांना आणि सर्वांना या जनतेला रस्त्यावर आणण्याचं काम केलं. येणारा काळ यांना रस्ता आणल्याशिवाय राहणार नाही, कारण खोटं बोलणं आणि रेटून बोलणं आणि संपूर्ण बजेट आजचं बघितलं असेल तर हे पायाभूत सुविधेला वापरताना हे यांच्या सोयीने यांच्या खिशात निवडणुकीला कसा पैसा उपयोगाला येईल त्या पद्धतीचा आता अंदाजपत्रक आहे. आणि हा येणारा काळ हा हुकुमशाहीकडे जाण्याला दिसतोय. ही जनता ही यांना रस्त्यावर आणेल आणि यांना लोकशाहीचा रस्ता योग्य पद्धतीने दाखवेल.
सर, ज्या प्रकारे पुण्यातले व्हिडिओ व्हायरल होत आहे, आपण तिकडचा कशा प्रकारे बघताय सर्व व्हायरल?
मी लोकप्रतिनिधी आहे झाल्यानंतर मी सातत्यानं बोलतोय की काल ज्या दोन मुली गडबड लोळत होत्या हे पुण्याला भूषण नाही, हे पुणे शहराला विद्येचं माहेर आहे, छत्रपतींचं पुणे आहे, सावित्रीबाईंचं पुणे आहे. आणि ह्या पुण्यामध्ये अशा पद्धतीने चित्र दिसतं, हे देशाला चांगलं भूषण नाही. आज लाखो विद्यार्थी पुणे शहरात शिकायला येतात, भारतात येतात, भारताच्या बाहेरचे येतात आणि मग त्यांच्या पालकांनी पुण्यामध्ये मुलांना पाठवायचं का नाही हा प्रश्न पडलेला आहे. आणि आज पुण्यामध्ये रोज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ सापडतोय. मग पोलीस यंत्रणा काय करते? पोलीस यंत्रणा ह्याच्यावर काम करत नाही याचा अर्थ असा होतो. एका दिवसामध्ये आज 4000 कोटीचा अंमली पदार्थ सापडलाय का? त्याला वर्षानुवर्षे कारखाने चालू आहेत. या कारखान्याला पहिल्यांदा प्रशासनाने नोटिसा दिल्या होत्या तरी हा चालू होता. मग पोलीस काय करतात? गुप्तचर यंत्रणा काय करते? पोलिसांची ज्या साईडच्या यंत्रणा ह्या काय करतात? आणि फडणवीस साहेब येऊन त्यांना 25 लाखाचं बक्षीस देतात. आपण झाकायचं काम चाललेलं आहे. उद्याही दुसऱ्या दिवशी वेताळ टेकडीवर मुली सापडतात, ह्या अंमली पदार्थ मिळतोय. आणि आजही पबच्या नावाखाली, हुक्का पार्लरच्या नावाखाली अंमली पदार्थ विकण्याचं काम करतात. सरकारला याच्यामध्ये महसूल मिळत असेल, पण आमची तरुणाई ही पूर्णपणे नस्तेनाबूत झाल्याशिवाय नाही. सरकारने विचार करावा, पब संस्कृती पुण्यातली बंद करावी.
सर, आपण या संदर्भात गृहमंत्र्यांना काही मागणी
मी हे काय तुमच्या माध्यमातून त्यांना समजत असेल, तुमच्या चॅनल बघत असेल तर, आणि नसेल बघत तर मी रस्त्यावर आंदोलन करतोय, ते वाचतात, त्यांना पोलीस यंत्रणा सांगत असेल, नसेल सांगत तर त्यांनी सांगावी आणि आमचं पुणे शहर महाराष्ट्र सुरक्षित ठेवा.